भारत सुपर 4मध्ये दाखल, हे 2 संघ झाले बाहेर, तर पाकिस्तान बाहेर जाणार का सुपर 4मध्ये जाणार? संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल UAEने ओमानचा पराभव केला आणि UAEची टीम देखील सुपर 4मध्ये पोहोचू शकते आणि UAEच्या विजयाने भारताच्या टीमपुढे आपोआप क्यू पडलेला आहे, कारण भारताची टीम ग्रुप एमधून क्वालिफाय झालेली आहे. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. तर हाँगकाँग आणि ओमान हे 2 संघ या आशिया कपच्या सुपर 4मधून आता बाहेर झालेले आहेत. ग्रुप बीमधून हाँगकाँग आणि ग्रुप एमधून ओमान हे 2 संघ सुपर 4च्या बाहेर झालेले आहेत. तर ग्रुप एमधून म्हणजे संपूर्ण आशिया कपसाठी फक्त भारताची टीम सध्या सुपर 4साठी क्वालिफाय झालेली आहे आणि पाकिस्तान आणि UAE यांच्यामध्ये जो सामना होणार आहे तो सामना ठरवणार आहे की सुपर 4साठी ग्रुप एमधून आणखी कोणती टीम क्वालिफाय करते. तर पाकिस्तानने जर सामना जिंकला तर पाकिस्तानची टीम सुपर 4साठी क्वालिफाय होईल आणि जर UAEने सामना जिंकला तर पाकिस्तान बाहेर पडून UAEची टीम सुपर 4साठी क्वालिफाय होईल. तर ग्रुप बीबद्दल बोलायचे झाले तर श्रीलंका ग्रुप बीच्या टॉपवर आहे. श्रीलंकाचे 2 सामने झाले आहेत आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर अफगाणिस्तान त्यांचा एकच सामना झाला आहे, एक सामन्यामध्ये त्यांनी एका सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि त्यांचेही 2 पॉईंट आहेत. त्यांची नेट रन रेटही शानदार आहे. बांगलादेशचे 2 सामने झाले आहेत, 2 सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 2 सामने झाले आहेत. हाँगकाँगचे 3 सामने झाले आहेत आणि तिन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि ते आशिया कपमधून आता बाहेर झालेले आहेत. तर ग्रुप बीमधून श्रीलंका, अफगाणिस्तान किंवा बांगलादेश या 3 टीमापैकी 2 टीमा क्वालिफाय करतील. श्रीलंकेचे आणि अफगाणिस्तानचे चान्सेस जास्त आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या 4 टीमा सुपर 4साठी क्वालिफाय होतील? आपणास काय वाटते आणि कोणता संघ आशिया कपवर आपला कब्जा करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.